पण त्या विश्वासाचं फळ मॅडम तुम्ही आज बघताय. 4 दिवस झाले, एकच CCTV footage आम्हाला दिलेली आहे, तीही एका पेट्रोल पंपाची, जे खूप दूर अँगलनी दिसते, ज्यात त्या गाडीचा नंबर पण क्लिअर दिसत नाहीये ना ड्रायव्हर दिसतोय. माझा हा दाट संशय आहे की जो त्यांनी ड्रायव्हर तिथं थांबवलेला आहे तो ड्रायव्हर वेगळा आहे आणि जो मूळ ड्रायव्हर आहे तो वेगळा आहे, कारण आमचे फिर्यादीदार पण बदललेले आहेत जे त्यांनी फिर्याद दिली होती. ते तर प्रथमतः आम्हाला हे बोलले ते आम्ही गाडीचा नंबरच पाहिला नाही, जेव्हा आम्हाला सकाळी सकाळी ते रिक्षावाले ड्रायव्हर्स भेटले होते, पण तो गाडीचा नंबर कसा पाहिला नाही? रिक्षा ड्रायव्हर्स आहेत, त्यांना ह्या सगळ्या कॉमन गोष्टी तर माहितीच आहे. बरं ठीक आहे, त्यांनी अपघात प्रसंगात ते पॅनिक झाले असेल त्यामुळे पाहिलं नसेल, पण तो नंबर भेटला आम्हाला आमच्याच रिक्षाला बॅक साईडला अटॅच होता, त्यामुळे हे सगळं भिंग फुटलेलं आहे या ठिकाणी आणि याचा खोलवर सगळा सगळा तपास व्हावा अशीच माझी प्रशासनाला आवेदन आहे. आणि त्यामध्ये गौतमी मॅडम गाडीत होत्या आणि गौतमी मॅडमवरच गौतमी मॅडमला समोर आणा आणि त्यांच्यावरही सगळी कारवाई केली गेली पाहिजे. प्रशासनाला आम्ही विचारतोय तुम्ही गाडीच्या मालकिनीला का आणत नाहीये, तर ते आम्हाला वारंवार हेच उत्तर देत आहेत की आम्ही त्यांना नोटीस दिली आहे, दोनदा नोटीस दिलेली आहे, नोटीस देऊनही ती येत नाहीये. म्हणजे प्रशासन एवढं कमकुवत आहे का मॅडमवर ते दबाव टाकू शकत नाहीये का? आमचा माणूस हा सामान्य माणूस आहे म्हणून त्यांना तो दबाव टाकायचा नाहीये. आज त्या मॅडमचे शो होत आहेत कंटिन्यू.